नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना लेखा शीर्ष 2235A 311 अंतर्गत सन 2023 ते 24 करिता निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाची जी काही स्थापना आहे त्यातील जे काही लेखा शीर्ष आहे 2235A 311 अंतर्गत सन 2023 ते 24 वर्षाकरिता निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे हा जो काही GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 2 फेब्रुवारी 2024 म्हणजे की आत्ताचा हा नवीन GR आहे. चला तर संपूर्ण GR आपण जाणून घेऊयात की नेमकी एकूण किती रक्कम ही वितरित केली जाणार आहे ती. पाहूयात शासन निर्णय. महिला व बालविकास विभागाच्या अधिपत्याखालील महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग या कार्यालयाच्या वेतनेतर खर्च भागविण्यासाठी मागणी क्रमांक X1 लेखाशीर्ष 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 02 समाज कल्याण 102 बाल कल्याण (01) (05 महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग 2235A 311 या लेखाशीर्षका अंतर्गत 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाखाली आतापर्यंत संदर्भाधीन क्रमांक 2 ते 4 येथील शासन निर्णय नुसार 24,53,000 इतका निधी आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्यात आला आहे. आता या शासन निर्णयाद्वारे हिवाळी अधिवेशनामध्ये मंजूर झालेली रक्कम 59,46,000 एवढी रक्कम वितरित करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की यापूर्वी जे काही वितरित केले गेलेली रक्कम जी काही आहे ती म्हणजे की 24,53,000 एवढी जी काही रक्कम आहे यापूर्वीही वितरित करण्यात आलेली आहे महिला व बाल विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना. आणि आता जी काही रक्कम ही वितरित केल्या जाणार आहे ती म्हणजे की एकूण 59,46,000 एवढी जी काही रक्कम असणार आहे ती या शासन निर्णयाद्वारे वितरित केल्या जाणार आहे. त्यासाठीचाच हा शासन निर्णय आला आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.